शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार या चॅनल सोबत ॲग्री खुशाल एस के इंस्टाग्राम पेजवर सगळ्यांचं स्वागत करतोय. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हा जो काही प्लॉट आहे आता पंधरा ते वीस दिवसाचा झालेला आहे. प्लॉटला फुटवे निघायला सुरुवात झालेली आहे आणि जर कंडिशन बघितली तर आज महाराष्ट्रभरात फक्त प्रत्येक शेतकऱ्याचा एक प्रश्न आहे पानांच्या वाट्या होणं. आता जर बघितलं पानांच्या वाट्या होण्याची कारणं, हाय टेम्परेचरमुळे पानांच्या वाट्या होत आहेत, दुसरी गोष्ट रूट कॉईलमुळे पानांच्या वाट्या होत आहे. यासाठी काय केलं केलं पाहिजे मित्रांनो, हे नियोजन मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे. आणि जे काही मार्केटचं बोललो होतं पंधरा तारखेला टोमॅटोचं मार्केट काय असेल, हा युट्यूबवर जो काही व्हिडिओ टाकला तो व्हायरल झाला. शंभर टक्के जो काही आपण डिसेंबर महिन्यापासून अंदाज देतोय, प्रत्येक डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आपण मे जूनचं मार्केट का ते सांगितलं होतं, तर शंभर टक्के पंधरा मार्च आपलं पंधरा जूनचं जे मार्केट आहे हे शंभर टक्के फुल टोमॅटोला मार्केट भेटणार आहे. इथून पुढे टोमॅटोला खूप तेजी राहील आणि मिरची पिकाला खूप तेजी राहील. असे दोन्ही पिकांच्या बाबतीत खूप चांगली न्यूज ही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुढे मार्केट आता दिवाळीपर्यंत व्यवस्थित मेंटेन राहणार. त्यानंतर जर बघितलं तर थोडाफार मार्केटमध्ये चढ उतार होऊ शकतो. आता दुसरी गोष्ट, पानांच्या वाट्या होत आहे, त्यासाठी तुम्हाला एक्सपोनन्सचा स्प्रे घ्यायचा आहे, त्यानंतर फॉस्फरिक ॲसिड सोडायचं आहे. मागच्या व्हिडिओत सांगूनच झालं, पण त्याच्यात काही नियोजन असतं आपलं मित्रांनो, हे काही किट असतं, आपण जे काही विश्वासाने शेतकऱ्याला सांगतो बा तुम्ही वापरा, हे शंभर टक्के वापरलं पाहिजे जेणेकरून तुमचा फायदा होईल मित्रांनो. हे काही जे काही देतो वरून त्याच्यासोबत ज्या काही बाहेरून ग्रेड सांगतो, समजा अल्बर्ट सोल्युशन असेल, यारा कॉम्प्लेक्स असेल, पाच पंचावन्न सतरा असेल, त्यानंतर तुमचं अकरा चौवेचाळीस अकरा असेल, हे जे काही ग्रेड आहे तर ह्या ग्रेड आपण चौदा अठ्ठेचाळीस असेल, ह्या जे काही ग्रेड आहे आपण या वेळोवेळी प्लॉटला टाइम टू टाइम जर दिल्या तर शंभर टक्के प्लॉट जबरदस्त फुटवे घेतो. त्याचे जिवंत उदाहरण आपण प्लॉटवर दाखवतो तुम्हाला. आजपर्यंत मी जेवढे माझे प्लॉट प्लॉट फेल नाही आहे, ठीक आहे, शंभरात एखादा प्लॉट फेल होऊ शकतो, अपयश ही कुठं नाही आहे, अपयश आहेच, परंतु शंभर टक्के अपयश नाही. शंभरात एखादा प्लॉट आपला खराब होतो, परंतु शंभर टक्के प्लॉट आपले चांगलेच आहे मित्रांनो. आता ही कंडिशन बघून घ्या, प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, निरोगी आहे, डेव्हलपमेंट चांगली आहे. आता पाऊस पडल्यानंतर खूपच छान होईल, ही पण गॅरंटी देतो. उत्पन्न आपल्याला भरघोस घ्यायचं आहे, त्यासाठी योग्य मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करून घ्या, शंभर टक्के तुम्हाला देखील भरघोस उत्पन्न देऊ आपण. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा. धन्यवाद.